14व्या विधानसभेचा कार्यकाळ आज संपला आणि त्यानंतरून मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे यांनी आपला राजीनामा राजभवनावर जाऊन आज राजीनामा देखील दिला. मुख्यमंत्री त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री देखील राजभवनावर गेले आणि त्यांनी सरकारचा राजीनामा दिलेला आहे. मात्र त्यानंतरून आजपासून खरं तर काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे कार्यभार पाहत आहेत. मात्र निकाल लागला आहे विधानसभेचा आणि यामध्ये महायुतीला बहुमत प्राप्त झालेलं आहे. मात्र हे बहुमत प्राप्त झालं असलं तरी नेमकं मुख्यमंत्री कोण होणार ही सध्या प्रश्न कायम पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र भाजपचे सर्वाधिक आमदार निवडून आलेले आहेत. भाजपचे सर्वाधिक आमदार निवडून आल्यापासून भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा अशी भाजपच्या सर्वच आमदारांची मागणी पाहायला मिळते. भाजपच्या आमदारांबरोबरच भाजपासोबत असणारे मित्र पक्ष असणारे यांचे देखील 6 आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यातल्याच एक अपक्ष आमदार आहे. या अपक्ष आमदारांनी देखील भाजपला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे भाजपचं संख्याबळ अधिक वाढलेलं आहे आणि अजितदादांच्या आमदारांनी देखील देवेंद्र फडणवीसांच्याच नावाला मुख्यमंत्री पदासाठी सहमती दाखवल्याचं देखील एक माहिती प्राप्त होते. त्यामुळे नेमकं मुख्यमंत्री कोण होणार ही चर्चा सध्या तरी सुरू असताना devendra fadnavis यांचं जे निवासस्थान आहे सध्याचं सागर बंगल्यावर निकाल लागल्यापासून आमदारांच्या आणि त्याचबरोबर नेत्यांच्या चलबिचल मोठ्या प्रमाणात वाढलेल्या पाहायला मिळत आहे. मात्र आता नेमका मुख्यमंत्री कोण होणार हा सस्पेन्स आणखी किती दिवस राहणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र एकनाथ शिंदे देखील आपल्या मुख्यमंत्री पदावर कायम दावा ठोकत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कारण की एकनाथ शिंदेचे आमदार देखील मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा करण्यात यावं अशी देखील एक प्रामुख्याने मागणी होताना पाहायला मिळते. त्यामुळे यावेळेस भाजपचा मुख्यमंत्री होतोय का की देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यामध्ये ही माळ पडते का हे देखील पाहणं आता गरजेचं आहे.